नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता आपण इलो वेताळगडावर. तर आमच्याच गावात पेंडूर गावात ह्यो वेताळगड हा. तर तुमका मी आज दाखवणार असं वेताळगड. तर सुंदर असं वेताळगड हा. तर मी तुमका दाखवते. आता पाऊस पण चालू झालो हा. तर बऱ्यापैकी चरा वगैरे अजून येऊक नाही, माझ्या मागे तुम्ही बघू शकता चरा वगैरे अजून येऊक नाही, पण तुमका दाखवते वेताळगडावर काय काय बघू गावतं, तर आपण बघूया या व्हिडिओमध्ये. तर मित्रमंडळी, आता आम्ही पोचलो वेताळगडावर. तुम्ही माझ्या समोर बघू शकतास की सुंदर अशी पायवाट वगैरे आहे. तर आम्ही आता खालना इलो चलत, मोगरण्यासून आम्ही इलो, त्या मार्गे इलो भटवाडीसून. तर आता तुमका ही वाट बघू शकतास मस्तपैकी. तर तलाक वगैरे गावता. तर मध्ये मध्ये आम्ही चलत इलो तेव्हा पुरा जंगल होता, त्याच्या मी मधलो व्हिडिओ करूक नाही. तर आता आम्ही बरोबर वरती इलो गडाकडे. आणि हे तुम्ही दगडांचे वाटा वगैरे बघू शकतास, पायवाट तर मळलेली असा. तर तुम्ही इलास ना तर तुमका वाट पुढे नक्कीच समजतली पटकन येऊक. आणि इकडसून जवळ सुद्धा वाट एवढी लांब नाही हा. तर आम्ही आता पोचतो वेताळगडाच्या सड्यावर. तर पूर्ण सडो हा. आणि तुमका दाखवतो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गडावर काय काय बघूक भेटता. तर बघूया पुढे पुढे जाऊन. तर आता आम्ही पोचलो बरोबर गडावर. तर हयसून गडाक सुरुवात होता. तर पुढे पुढे आपल्या सगळा काय बघूक गावताला. तर बघूया आपल्या जे किल्ले जतन करतात दुर्ग संवर्धनवाले, त्यांनी बोर्ड वगैरे लावलेले असतात, त्याच्यामुळे आपल्या सगळा पटपट समजताला कुठं कुठे काय काय आता. तर आता मधल्या वाटेनं आम्ही सरळ सरळ चालत जातो. तर मंडळी, आता आम्ही पुढे पुढे चालत जातो आणि तुमका दाखवतो वेताळगडावर काय काय बघूक गावता. तर ही आता इकडे सगळं कातळ भाग हा, ह्यो पूर्ण सडो हा. तर तुमका दाखवते आधी पहिल्यापासून काय काय बघूक गावता. तर बोर्ड वगैरे लावलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्या पटपट सगळा बघूक गावताला कुठे कुठे काय काय आहे आता. तर अशा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावर आपण आज व्हिजिट केलं. तर बघूया काय काय बघूक गावता. तर पहिलोच बोर्ड इकडे असा, तर पहिल्याच बोर्डवरती बघूया काय काय बघूक गावता. तर आम्ही आमच्या वाडीतल्या घाटीन येऊक नाही, तर आम्ही आता इलो मोगरण्यासून इलो भटवाडीसून. तर बघू शकता इतके चराव वगैरे इलो मस्तपैकी आणि सुंदर वगैरे हिरव्यागार सगळा दिसता. तर आता पहिलोच बोर्ड बघूया काय असा तो, तर त्या बोर्डकडे माहिती वगैरे असतेली. तर आता आपण कोरीव पावले आहोत, तर पहिल्याच कोरीव पावल्यांकडे इलो. तर बघू शकतास. आणि हे जे बोर्ड आहेत ना, हे दुर्गा मावळा प्रतिष्ठान कोकण विभाग यांनी लावलेले असतात, तुम्ही बघू शकता हे. तर आता मी तुमका दाखवते, ही बघा कोरीव पावला, हे असत कोरीव पावला. तर आता पुढे जाऊन बघूया त्या कॉर्नरला काय असा.
व्हिडिओ बनव मारे. हा हा येते काय समोरच. तर माझ्या समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो की आमच्या गावचा ग्रामदैवत श्री वेताळाची कोरलेली मूर्ती आहे व त्याची कोरीव पावला सुद्धा असत. तर ती मी तुमका दाखवतोय. इकडे आधी पहिलं बोर्ड बघू शकतास. तर ही असा ती मूर्ती तर बघू शकतास. ह्यो असा मुखवटो. तर तुमका क्लिअर असं दिसायचं नाही पण जास्तीत जास्त दाखवते तुमका दिसता बघा. आणि पावला खंय होत, हां पावला पण दिला नाहीत ना,
हो.
बघ या साईडला. तर मित्रांनो आमका तर हो मुखवटो दिसता बघा. तर आम्ही आता इकडूनच नमस्कार करून पुढे पुढे जातो. तर याच मूर्तीच्या बाजूक ना कोरीव पावला सुद्धा तुमका बघूक गावतात. तर आता आम्ही जातो पुढे आणि पुढे पुढे तुमका दाखवतो काय काय बघूक गावतात आता. चल तर मित्रांनो आता मी पुढे पुढे जाते आणि तुमका पुढे पुढे दाखवते काय काय बघूक गावता बघूया आपण. तर त्या अगोदर समोर बघू शकतास ह्यो हिरोगार एकदम निसर्ग कसो टवटवीत झालो हा. तर गड खूप मोठो हा आणि फिराक तुमका लय मजा येतली. तर आता पाऊस गेलो हा, त्याच्यामुळे आमका जरा फिराक मजा येणार हा. तर पाऊस जाऊच्या अगोदर आम्ही सगळं कव्हर करतलो. तर इकडे बघू शकतास, इकडे खाली उतरलास ना की आमचो गाव वगैरे दिसता. तर आता सगळा झाडे झुडपा एकदम घनदाट झाली आहेत, त्याच्यामुळे तुमका व्ह्यू बघू गावाचो नाही इकडून. तर या साईडनं आपल्या पेंडूर तलाव वगैरे दिसता. तर आता आपण पुढे जाऊन बघूया काय गावता बघू. आणि बघू शकतास हे सगळं कातळ बघा. तर पावसात जाईल असतं अप्रतिम. आणि इकडे काजी बीजाची पण सुद्धा झाडं आहेत, भरपूर झाडं तुमका बघू गावतात. तर एकट्यान कोणी येऊ नको, कारण इकडे वाघ वगैरे असण्याची पण शक्यता जास्त असता. बोर्ड बघू काय रे खय खय दिसतात. तर मित्रांनो आता माझ्या समोर एक बोर्ड दिसता, तर बघूया त्या बोर्डकडे काय आहे. कुठे तो आधी करूया का तो करूया, आधी पुढे जाऊया ना, असे खाली उतरा ना. तर मित्रांनो आता आम्ही पुढे जातो. पाणी तर बऱ्यापैकी इला गडावर आणि सराव अजून येऊक नाही हा. तर थोड्याच दिवसात येत गणपतीत इलास तर अप्रतिम असं वातावरण अजून बघूक गावताला, ह्याच्यापेक्षा अजून गावताला बघूक. तर आता आम्ही इलो, म्हाका वाटतं विहिरीकडे इलो. तर बघते मी बोर्डवर तुमका दाखवते काय तुला. तर मित्रांनो बघू शकता इकडे आपल्या वेताळगडाची माहिती वगैरे या बोर्डवर दिलेली आहे. तर बोर्डवरची तुमका मी माहिती दाखवते. हो बघू शकता असं गडाचो इतिहास.
तर सुंदर अशी माहिती दिलेली आहे, तुम्ही एकदा बघून ना ही वाचून बघू शकतास. आणि या साईडला इलाच ना इकडे की तुमका अशी विहीर वगैरे बघूक गावता. बघूया विहिरीत पाणी वगैरे इला का, तर अजून तरी येऊक नाही, कारण पाऊस अजून होत असं लागणार ना. तर ही विहीर भरलेली तुमका गावतेली. तर आम्ही पाऊस लागलो असतो आणि सगळं काय भरला असतो ह्या असे निघलेलो, पण अजून काय भराक नाही. तर नक्कीच अजून काही दिवसांनी भरात. तो सर तुमका पुढे पुढे अजून काय बघू गावता दाखवतो. तिकडनं काहीतरी बघलं दाखवत झालं रे. तिकडे बोर्ड आहे काय? नाही ना, नाही. तर म्हणजे आता आपण पुढच्या बोर्डकडे जाऊन बघूया काय बघू काय होता. तर प्रत्येक ठिकाणी मित्रमंडळी असे बोर्ड वगैरे लावलेले आहेत आणि आपल्या त्या बोर्डच्या ह्याने आपल्याला माहिती गावता पूर्ण गडाची. तर मित्रमंडळी आता मी पुढच्या बोर्डकडे येलोय आणि तुम्ही बघू शकता हय पण आपल्या कोरू पावला बघू गावतात. हां, ही नाही मग इकडे दिसतात ना.
हा, ही बघ, ही
तर मित्रांनो ही बघू शकता कोरू पावला. तर इकडे आता पाणी साचला इकडे आतमध्ये, तर इकडे असं कोरू पावला. तर आता पुढे जाऊन एकदा बघूया अजून काय बघू गावतात आता. तर मंडळी बघू शकता इकडे पाणी वगैरे बघा, निव्वळ असा पाणी असा साचला आणि खाली खाली वाहत जाता. तर पुढे आपल्या अजून काय बोर्ड बघू गावतात ते बघूया. तर भरपूर असो मोठो गड हा. तर तुम्ही बोर्डवरची माहिती तुमका मी दाखवलंय गडाची थोडक्यात. संपला काय रे? आणि मित्रांनो इकडचा पाणी आहे ना खाली वाहत जाता, त्याचा पण आवाज येता. पण बघूया पुढे आपल्या काय झरो वगैरे बघू गावता काय. हा बघू शकता इकडे असे बारीक बारीक झरे असे वाहत येतात. इकडे पाणी जाम साचला रे, आता टहडे काय नाही बुळबुळीत हा. तर मंडळी या साईडला येईल असता तुमका फक्त झाडा बघ गावतली, इकडे बोर्ड वगैरे काय नाही. तर जास्तीत जास्त गड आम्ही पाठीमागणं फिरान दिलो.
तर या साईडला बघू शकता, तुमका मगाशी बोललोय की वरनं पाणी होत येता, तर तुमका आता दाखवतोय झऱ्यासारखं सुंदर असं पाणी होत येता आणि त्याचं पाणी खाली येता पूर्ण वाहत.
खाली साचला.
तर आता एक तुमका सुंदर नजारो एक बघूक गावतलो. आणि जोरदार पाऊस असलो ना आणि त्या टायमिंगला जर इलास तर इकडून जा पाणी वाहता ता बघू लय भारी वाटतला. तर आता ह्या इकडनं पाणी येता वरून, हा बघू शकतास. तर आम्ही आता पाणी असून खाली जाऊन दाखवते तुमका मी. तर ह्या बघू शकतास पाणी इकडे वाहत जाता सगळं खाली. तर मंडळी आता ह्या पाणी असून आम्ही खाली खाली जातो. तर बघूया किती ताकद पाणी जाता आता खाली झरो हा. तर मंडळी इकडे ह्यावरून पाणी येतं या बघा, आणि तर थेट असा खाली वाहत जाता. तर तिकडून वाट काय बघूया आपल्या. तर करंदी बिरंदी जास्त झाडं आहेत त्याच्यामुळे जाऊक गावना नाही, तेवढाच तारे पुढे वाट नाही जाऊक. तर मंडळी हो एवढं असो मोठो गड हा, तर गडाबद्दल आम्ही थोडक्यात तुमका दाखवचो एक प्रयत्न केलो थोडक्यात. तर कसं वाटतं गड ह्या माका नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर मंडळी कोरीव पावला ही बघितलास ना त्याच्याबरोबर तुम्ही समोरलास की तुमका अजून एक बोर्ड वगैरे बघूक गावतलो. तर पुढे आपण जाऊन बघूया कुठलो बोर्ड हा आणि काय असा ता. तर सुंदर असो बघू शकता हिरवळ वगैरे इली हा. आणि आता मजा येतली गड बघूक तुमका इलास तर. तर इकडे बुरुज व दरवाजो हा, तर गडाचा जो बुरुज व दरवाजो हा ना तो या साईडला. तर इकडून जरा बघू शकता हालत जर बेकार झाली हा, खसलो हा इकडून त्या साईडने इकडे हा ना ह्या साईडला. तर बोर्डवर तुम्ही बघू शकतास बुरुज व दरवाजा. तर इकडे तुम्ही पुढे गेलास ना काही हो बघू शकतास हो असा बुरुज दरवाजा. तर इकडून जरा पूर्ण खसला सगळा. तर गडाची ना बाजू पूर्ण हे झालेली आहे, तर ही बघू शकतास इकडनं. तर इकडनं गड ना कोसळला थोडंफार, हो बघू शकतास तुमका मी इकडनं दाखवतोय. तर आम्ही मागे इल्लो तेव्हा इकडून इलेलो, तर ह्या घाटीन इलेलो खालून, आणि तेव्हा आमका ह्यो पहिलो बोर्ड भेटलेलो. तर आता आम्ही पुढे जाऊन बघतो अजून काही बघूक गावता.
तर म्हणजे आता आम्ही बुरुज आणि दरवाजा बघून ना पुढे येलो. तर आता पुढे तुमका मी दाखवतोय जो आपल्या गडावर छत्रपती शिवाजी महाराजांचो आपल्या महाराष्ट्राची शान भगवा झेंडू इकडे लावलेलो आहे, तर तो मी तुमका दाखवतोय. तर तो इकडे लावलेलो आहे, बघू शकता समोर या साईडला असा आपलो भगवा झेंडू. हो बघा कुठे हा पुढे हा. तर या झेंड्याच्या बाजूकच ना पाण्याची टाकी वगैरे हा, तर ती पण आपण बघूया. झेंडू जरा ह्या झालो रे, आता नवीन लावचे लागतो. तर मित्रांनो झेंडू जरा हे झालं, पण आता लवकरात थोड्या दिवसात झेंडू वगैरे नवीन लावतील सगळे, किंवा आम्ही पण येऊन लावू. तेव्हा दुर्गा संवर्धनवाले सगळे येतील आपले मावळे, तेव्हा नक्कीच लावतील नवीन झेंडू. तर इकडे तुम्ही बघू शकतास पाण्याची टाकी. तर ही बघू शकतास पाण्याच्या टाक्या इकडे आहेत. अरे भरले काय रे? हा ही होती ना, हीच होती असतेली, हीच जा. तर मित्रांनो ही असं पाण्याची टाकी, पण इकडे आता रान वगैरे वाढला त्याच्यामुळे तुमका दिसत नाही का एवढा. ही जाती. तर ही या, तर ही या इकडे पाण्याची टाकी.
कशी सकळ.
तर अजून पुढे जाऊन बघूया अजून काय बघू गावता आता. नाही व्हिडिओ तुमका कसं वाटतं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर ह्यो आपलं वेताळ गड कसं वाटलं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असता तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपण बटन दाबून टाका. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.